shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील गंपू उंदीर पकडतो हा पाठ घेणार आहोत. एवढासा काय तो उंदीर, साऱ्या घरात त्याने धुमाकूळ घातला. बाबांची पुस्तके काय कुरतडली, आईच्या साडीवर बारीक दातांनी नक्षी काढली, पायमोजाला एक दोन खिडक्याही करून टाकल्या. त्यामुळे गंपू वैतागून गेला. तो उंदीर पकडण्यासाठी त्याने नाही नाही ते प्रयत्न सुरू केले. पण उंदीरही फार चतुर, त्याला दाद देईना. उलट गंपूवरच डाव उलटायचा. कशी केली तुझी फजिती, असे जणू तो गंपूला हिनवायचा. एकदा उंदीर स्वयंपाकघरात जाताना गंपूला दिसला. त्याने झाडू घेऊन हळूच त्याचा पाठलाग केला, तर उंदीर मामा मोरीत बसलेले, खरकट्यावर ताव मारत. गंपूने उंदराच्या दिशेने झाडू फेकला, त्यामुळे माठ फुटला. खोलीभर पाणीच पाणी झाले. कसला आवाज झाला म्हणून ताई लगबगीने बघायला आली. फरशीवर पाणी सांडले होते, त्यामुळे ती पाय घसरून पडली. तेवढ्यात उंदीर मामा पसार झाले. त्यानंतर गंपूने उंदीर मामावर पाळत ठेवली. फळीवर रांगेत डबे मांडले होते. दोन डब्यांच्या मध्ये त्याला उंदराची शेपटी दिसली. त्याने खुर्ची आणली. तो खुर्चीवर उभा राहिला. आवाज न करता शेपटी पकडायला गेला. हात फळीवर पडला. उंदीर पळाला आणि फळीच आडवी तिडवी झाली. डबे धडाधड खाली पडले. एक डबा त्याच्या डोक्यावरच आदळला. तिथे टेंगूळ आले. तांदळाचा डबा एकीकडे तर डाळीचा डबा दुसरीकडे तोंड वासून पडलेला. डाळ तांदळात मिसळली होती. गंपू ती गोळा करत होता. तेव्हा कोपऱ्यात बसून जणू उंदीर त्याला म्हणत होता, छान छान, याची खिचडी छान होईल, पोटभर खा. गंपूने कसेबसे डबे जागेवर ठेवले. आणखी काय युक्ती करावी त्याचा गंपू विचार करत बसला. तेवढ्यात मांजराने उंदरावर झडप घातल्याचे त्याला दिसले. मांजराने एका झटक्यात उंदीर पकडला आणि ते बाहेर निघून गेले. गंपूच्या मनात आले, आत्तापर्यंत केलेल्या धडपडीत आपलीच फजिती झाली, पण आज मांजराने उंदराला पकडले. बरे झाले, उंदराची ब्याद गेली. गंपूला याचा मनापासून आनंद झाला. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.